व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कोंगाचा सप्रेम जय श्रीराम. व्हिडिओचं टायटल आणि व्हिडिओचं थंबनेल बघून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की अचानक असं का मनामध्ये यावं. तर जे टायटल आहे, जे थंबनेल आहे, तो विषय मनामध्ये येण्यासारख्या तशा घटना घडलेल्या आहेत मित्रांनो. नेमका मूळ मुद्दा काय, मूळ विषय काय हे सांगण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहे. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार सन्मान निधी पाठवून त्याचा एक स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअप करा. तुमचं नाव, नंबर आणि गाव कळवा. तुमचा सदस्यता क्रमांक आणि तुमची पावती लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला सदस्य असणं गरजेचं आहे. हिंदू व्यावसायिकांनो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. तुमची एक यादी आपण तयार करतोय. महाराष्ट्रभरातल्या, देशभरातल्या तमाम हिंदू ग्राहकांपर्यंत आपण ती यादी पोहोचवत आहोत, जेणेकरून आपल्यातलेच व्यवहार वाढतील, आपला पैसा आपल्यातच खेळता राहील. काळाची गरज आहे ही ओळखा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहकार्य करा. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळण्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तो व्हिडिओ अवश्य बघून घ्या.
त्या हल्ल्याचा तर निषेध आहे. हे नाही असल्या अगोदर ते कपाकप मारून टाकायला पाहिजे. नुसतेच दाखवते इतकं लांब हत्यारे आणि ते त्याच्यावर पडत इतकं लांब जळत आणि ते विमान असं वाकडं पळत आणि मग ते खाली पडत इतके मरत येत. टाक ना त्या गोडांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून दे तिकडे साडीसाठी दलिंदर होऊन राख त्यांची काय ठेवले त्या गोडांना समोर. ह्यो बॉम्ब आहे ते बॉम्ब आहे आणि बघायला मिळाना. नुसत्या गाड्या दाखवत, नुसत्या गाड्या दाखवत आणि लांब लांब हत्यार आणि ते नुसते मिरीत येत अशी नुसते. कुणाला भेट येता तुम्ही? द्याना एकदा टाकून ते पुरे. काय करायचे असले खानदान हे असली पायदा संभू कायला नाव तर चांगलं निघा ना. सगळा देश तुमच्या सोबत आहे ना, धर्मासाठी आणि देशासाठी. कोण तुमच्या मागं नाही. सगळे ते नुसते बैठका आजच्या रातची ही झाली, दुसरी सगळी ती झाली. आमका आमका गैरहजर होता म्हणून तो थांबला, तो तमाखू चोळीत होता तिकडे ते. ए चिगचपणे तुमचे. अरे एवढ्या मोठे गोळे द्या ना कापाकप फेकून काय ठुले ते. दुसरे विकत घेता येते परत. आम्ही वर्गणी करतो, पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गणी जर नाही केली तर आम्ही एक रुपया कमी पडू दे, द्या एकदा आहे तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणू आपण. ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं? टाका खापा कप ते ठेवू नका दाखायला नुसते. आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. असले नाही ठेवायला पाहिजे ते. उगा नुसतं बडबड करून नाही चालत बघ. एखाद्या बार कणखर वागायला लागतं. आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर, एकोणतीस ऑगस्टला आरक्षण घेतल्याशिवाय माघारीच येत नाही. आणि तुम्हाला मुंबईत मग आता कळन तुम्हाला. आता बोलत नाही मी काही. मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन. मुंबईत गेल्यावर काय होतं.
Manoj Jarange यांचं म्हणणं असं आहे की अरे कायला ठेवले रे ते बॉम्ब, नुसते दिवाळीची फटाके सारखी ठेवले रे. अरे अरे वापरायला ते फेको ना उचकून, जाला दोनान फुक दोनान, कच कच हानान, बच बच मारा. आम्ही लोक वर्गणी गोळा करून तुम्हाला पैसे देतो ना. अरे असा निर्णय घ्यायचा असतो कचकन, जसा आम्ही घेतलाय निर्णय कचकन. बसतोय एक एकोणतीसला मग दाखवतो तुम्हाला कचकन आणि पचकन निर्णय घ्यायला.
ते काय आंतरवली सराटी आहे? केंद्र सरकार आहे, ते देशाचा प्रश्न आहे. अख्ख्या देशाचा विचार करावा लागतो, देशातल्या प्रत्येक नागरिकाचा विचार करावा लागतो, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक परिस्थितीचा विचार करावा लागतो, मग निर्णय घ्यावे लागतात. व्हिडिओच्या टायटल थंबनेलमध्ये आम्ही असं म्हटलेलं आहे की एक काम करा, जरांगेंना आता amit shahंच्या ठिकाणी पाठवा किंवा ajit dovalंच्या ठिकाणी पाठवा आणि amit shahंना रिटायर करून संजय राऊतांना त्या ठिकाणी ठेवा, कारण हे दोघंही जण रोज सकाळी उठून बंपकगिरी करत असतात. जाणीवपूर्वक बोलत आहोत मित्रांनो हा शब्द. त्याचं कारण असं आहे की सकाळी नऊचा तो भोंगा तिकडून वाजायला सुरुवात होते, नाही नाही ते वाक्य यांच्या तोंडातून बाहेर पडतात. कधी हे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडे वंशज असल्याचे पुरावे मागतात, कधी सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागतात, भारतीय सैन्याच्या शौर्यावर हे संशय घेतात, शंका व्यक्त करतात. त्याचप्रमाणे manoj jarange देखील नको नको ते सल्ले इतरांना देत बसतात, मात्र स्वतःच्या बाबतीमध्ये हे दोघेही कोरडे पाषाण आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण, अशी या दोघांची अवस्था आहे. हे आम्ही बोलतोय का? अजिबातच नाही. manoj jarange यांच्या सोबतचेच काही जण जे त्यांच्या खांद्याला खांदा लावून मराठा आरक्षणासाठी या आंदोलनाच्या लढ्यामध्ये उभे होते, तेच आज जाहीरपणे उघडपणे सांगत आहेत की manoj jarange हे निव्वळ राजकारण करत आहेत. आता manoj jarange जे बोललेले आहेत की आम्ही जसा कचकन निर्णय घेतो तसा घेऊन दाखवा. काय निर्णय घेतला तुम्ही? चार दिवसाचं उपोषण करायचं आणि चाळीस दिवस हॉस्पिटलमध्ये दुसऱ्याच्या पैशांवर मजा करायची. manoj jarangeंचं स्वतःचं काय आहे हो? हे स्वतःच सांगतात ना की माझ्याकडे साधं स्वतःच्या नावावर घर पण नाही, म्हणून मी पत्र्याच्या घरात राहतो. मग हे ज्या गाड्यांमध्ये फिरतात त्या कोट्यवधी रुपये किमतीच्या गाड्या नेमक्या कोणाच्या आहेत? त्यातलं डिझेल कोण टाकतंय? यांचा तो अ, अद्ययावत हॉस्पिटलचा खर्च कोण करतंय? आता असे प्रश्न उपस्थित केले ना की मग म्हणतात तुम्ही आम्हा मराठ्यांना का भिकारी समजता? अरे नाही रे बाबा हो, मराठे हे दिलदारच आहे. मराठे हे मनानेही श्रीमंत, खिशानेही श्रीमंत. पण मग ही श्रीमंती जी आहे ही अशी का वाया जावी बुलडोझर फुलं उधळण्यामध्ये? यापेक्षा आपल्याच समाजातील जे गरजवंत आहेत यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्यामध्ये आपण कमी पडतोय हे का मान्य केलं जात नाहीये? ही जी चमकोगिरी manoj jarange नेहमी करत असतात, या चमकोगिरीच्या पायी आजवर किती खर्च झालेला आहे याचा कोणी हिशोब केलाय का हो? निव्वळ टोपेंच्या कारखान्यातून आंतरवली सराटी येथे इंटरनेटची केबल टाकायची म्हणून एक कोटी रुपये खर्च झाला.
हॉटेलवर यांच्यासाठी जे पत्रकार थांबायचे त्यांच्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च झालेला आहे. बिल आहेत साहेब याची. आता ती बिलं कोणी भरली, कशी भरली या वादात जायलाच नको, पण बिलं तर झाली आहेत ना, हे तर मान्य आहे ना. मग हेच कोट्यावधी रुपये जे होते हे समाजातल्याच गरीब पोरांसाठी वापरता आलेले आहेत का? असे प्रश्न विचारले की अनेकांना मग असं वाटायला लागतं की अरे नाही नाही हे काय असं बोलूयात. खरं आहे ना, वस्तुस्थिती आहे ना, नाकारू शकतो का आपण? आम्ही सुद्धा उपक्रम राबवतोय, आम्ही सुद्धा योजना राबवतोय. कशासाठी राबवतोय आम्ही? कोणासाठी सुरू आहे हे? आम्हाला आमची घरं भरायची आहेत म्हणून चाललंय? अजिबातच नाही. माझे तीन व्यवसाय आहेत, मी माझे ते तिन्ही व्यवसाय व्यवस्थित सांभाळतो. ते व्यवसाय सांभाळून माझा लेखनाचा छंद जोपासून हे सगळं काम मी करतो. माझ्यासारखे अनेक जण आहेत माझ्यासोबत काम करणारे. कोणी डोंबिवलीत आहे, कोणी ठाण्यात आहे, कोणी nasik मध्ये आहे, कोणी kolhapur मध्ये आहे, कोणी jalna मध्ये सुद्धा आहे, परभणी, latur सगळीकडे आहे. आम्ही काही लोकांनी एकत्र येऊन हा उपक्रम सुरू केलेला आहे. कोणासाठी केला आहे? तर आपल्यातलेच जे hindu आहे त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी. प्रत्येक ठिकाणी आपण शासनाला जबाबदार धरू शकतो का? अजिबातच नाही. आपणही स्वतः समाजाचं देणं म्हणून काही करणार आहोत की नाही हा प्रश्न. अनेक जण शंका उपस्थित करतात की तुम्ही जे सन्मान निधी घेत आहात, तुम्ही हे करता, त्याचं तुम्ही काय करणार आहात? अहो दिसतील ना, परिणाम होईल ना, सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत ना, एक एक रुपयाचा हिशोब आहे आपल्याकडे, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. मात्र होतं काय मित्रांनो की अनेक जण अनेक जण आता पर्टिक्युलरली कोणाचं नाव घेऊन बोलण्यात अर्थ नाहीये, मात्र अनेक जण अशी लोकवर्गणी गोळा करत असतात आणि स्वतःच्या फायद्यासाठी वापरत असतात. इथेच हे होऊ नये यासाठी आपण काही चांगल्या लोकांची नियुक्ती आपल्या पॅनलवर केलेली आहे की जे लोक सतत मॉनिटर करत राहतील की आपल्याकडे जो पैसा जमा होतोय तो नक्की कुठे खर्च केला जातोय. लोकांकडून आपण सल्ला मसलत करून, विचार विनिमय करून निर्णय घेत आहोत की सध्या कोणती गरज आहे, कोणाला जास्त गरज आहे, तिथेच तो पैसा खर्च झाला पाहिजे. अन्यथा तो बँकेत पडून राहू द्या, त्या त्याचं व्याज घेऊ आपण, त्या व्याजावर आपण पोरांची शिक्षण करू आपल्या समाजात, या काही फरक पडत नाही. कुठून तरी ही सुरुवात होणे गरजेचं आहे ना. सतत आपण इतरांना दोष देऊन काही फायदा नसतो. तर मुख्य मुद्दा असा आहे की लोकवर्गणी करण्याचे हे जे प्रकार आहेत हे नंतर कुठे खर्च होतात पैसे हे जरांगेंकडे बघितल्यानंतर आपल्याला लगेच कळतं. पण इथे तोच फरक आहे. आम्हाला जेसीबीतून फुलं उडून घ्यायची अजिबातच गरज नाही आहे. परिवाराच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये आपण साधा गुलाब पुष्प सुद्धा स्वीकारत नाही. त्याचं कारण असं आहे की हा वायफळ खर्च आहे. गुलाब पुष्प स्वीकारण्याऐवजी आपण एखादा वृक्ष देण्यामध्ये किंवा एखादं रोप देण्यामध्ये जास्त विश्वास ठेवतो. लवकरच एक कार्यक्रम आपण घेणार आहोत, त्यातून तुम्हाला हे सगळ्यांना जाहीरपणे कळेल. मात्र देशाच्या सुरक्षा यंत्रणांना सल्ले देणारे आणि लोकांच्या पैशावर मजा मारणारी जो लोक आहेत, जे इतरांना सल्ले देत बसतात, त्यांनी थोडं आता भान राखण्याची गरज आहे, संयम ठेवण्याची गरज आहे. सुरक्षा यंत्रणा त्यांच्या अखत्यारीमध्ये जे जे शक्य आहे ते सगळं करत आहे. केंद्र सरकार योग्य पद्धतीने पावलं उचलत आहे. pakistan ची पाचावर धारण बसलेली आहे, तिकडे ते विव्हळतायत आणि इकडे ह्यांना पाजर फुटले काय. विचार करा, आज जर ते तथाकथित महात्मे जिवंत असते, ज्यांचं नाव मोहनदास करमचंद गांधी, ते जर आज जिवंत असते तर आज काय झालं असतं? pakistan चं पाणी तोडलं म्हणून हा बाबा परत एकदा उपोषणाला बसला असता आणि त्यांच्याच बाजूला मांडीला मांडी लावून manoj jarange सुद्धा बसले असते. कारण उपोषण म्हटलं की यांना लगेच खुमखुम येते ना. आता एकोणतीस तारखेपासून परत बसणार आहे उपोषणाला, आणि ह्या उपोषणाला बसण्या अगोदर त्यांनी एक खूप मोठी बातमी किंवा आपण त्याला भाकीत म्हणूया स्वतःबद्दल केलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ते सादर करणार आहोत, तो व्हिडिओ सुद्धा अवश्य आवर्जून बघा मित्रांनो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. अजून असे अनेक जण आहेत ज्यांना देशाच्या सुरक्षा यंत्रणेवर प्रश्नचिन्ह आहे, शंका आहे, संशय आहे. अशा सगळ्यांना आमची नम्र विनंती आहे, एक पत्र लिहा राष्ट्रपतींना की amit shah यांना टर्मिनेट करा, ajit doval यांना टर्मिनेट करा आणि तिथे आमची नियुक्ती करा. बघा राष्ट्रपतींकडून तुम्हाला काय उत्तर मिळतं रे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहे. तुम्हाला जीपे फोनपे क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर आम्हाला तुमच्या इच्छेनुसार जो काही सन्मान निधी तुम्हाला पाठवायचा अवश्य पाठवा. त्यानंतर त्याचा एक जीपे फोनपे तुम्ही जे ट्रान्झॅक्शन करणार आहात त्याचा स्क्रीन स्क्रीनशॉट घ्या, तो आम्हाला व्हॉट्सअप करा. तुमचं नाव, नंबर आणि गाव कळवा. तुम्हाला तुमच्या नावाची पावती आणि सदस्यता क्रमांक लगेच मिळेल, जेणेकरून तुम्ही परिवाराच्या योजनांचा लाभ घेण्यास पात्र असाल. तर हा वेळ घालवू नका, पटापट सदस्यता घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे, तेव्हा पटापट प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करा, कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच.
Hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू.